प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
ज्या काही बातम्या बाहेर पडतायत की आदिवासी समाजाचं आरक्षण हे इतर समाजांना द्यायचं किंवा धनगर समाजाला द्यायचं, मी पहिल्यांदा हे जर असं करत असाल तर मी पहिल्यांदा ज्यांनी कोणी हा निर्णय घेण्याचा प्रयत्न केला त्यांचा मी जाहीर निषेध करतो. कारण आदिवासी समाजाला हे संविधानिक आरक्षण आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्तेचाळीस जमातींना आरक्षण दिलं गेलेलं आहे आणि याच्यात इतर कुणाचाही समावेश होऊ शकत नाही, हे जग जाहीर आहे. घटनेची कुणी पायमल्ली करण्याचा प्रयत्न करू नका. धनगर समाजाला द्यायचंच आरक्षण तर स्वतंत्र द्या. धनगर समाजाचा आणि आदिवासी समाजाचा काही एक संबंध नाही, त्यांची संस्कृती स्वतंत्र आहे. पण वारंवार प्रत्येक सरकार असा का विचार करतंय किंवा काही नेते मंडळी असा का विचार करताय किंवा काही संघटनांना असं का वाटतंय की आदिवासी समाजाचंच आरक्षण आपल्याला भेटलं पाहिजे, ज्यांना कुणाला आरक्षण मागायचं त्यांनी स्वतंत्र मागावं. आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून चालणार नाही. जर तसं झालं तर उग्र स्वरूपाचं महाराष्ट्रात आंदोलन केलं जाईल. आणि याची पण जाणीव ठेवावी परत एकदा की मुंबईला जे काही पाणी पुरवठा होतोय हा आदिवासी भागातून होतोय, त्यामुळं आदिवासी समाजाला कायदा हातात घ्यायला लावू नका. एक तर त्या धरणांमध्ये जमिनी आम्ही घातल्या, आम्ही आमचं शोषण करून घेतलंय आणि परत एकदा ज्या बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलंय घटनेनुसार त्याच्यावर पण इतरांचा डोळा असेल तर हे काही चालणार नाही. त्याच्याबरोबर हे पण लक्षात घ्या की सतरा संवर्ग पदाचा मुद्दा सुद्धा मोठा आहे, त्याच्यावरही आदिवासी समाजात पेसा क्षेत्रामध्ये हे अन्याय केला जातोय. बाकी तुम्ही अधिसंख्य पदाचा मुद्दा आहे, हे पण बऱ्याच दिवसापासूनचा राहिलेला आहे, ते अधिसंख्य पदं भरत नाही. म्हणजे एकीकडं आम्हाला आरक्षण आहे तर त्याची भरती करायची नाही, दुसरीकडं आमच्या आरक्षणात दुसऱ्यांना तुम्ही घुसवायचा प्रयत्न केला, हे सगळं निषेधार्ह आहे. त्यामुळं तमाम आदिवासी जनतेच्या वतीनं मी जर कुणी असा प्रयत्न केला तर त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्हाला काय मार्ग मोकळा आहे तो आम्हाला आमच्या परीनं आम्ही मार्ग सगळे आमदार घेऊ. त्यामुळं सरकारनं परत एकदा डोकं ठिकाणावर ठेवून याचा निर्णय घ्यावा आणि धनगर आणि आदिवासींचा काहीच संबंध नाही हे पहिल्यांदा समजून घ्यावं. त्यामुळे त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं. धन्यवाद.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.